नमस्कार, माझं नाव वैभवी संजय हक्के. लातूरची वाघीण पण मराठी चित्रपटामध्ये मी अभिनेत्रीचा रोल केलेला आहे. आज इथं पत्रकार परिषदची मीटिंग ठेवली होती आम्ही, कारण की जे आमचे पिक्चरमधले जे डबल मिनिंगचे सॉन्ग, म्हणजे सॉरी, पिक्चरमध्ये आमचं सीन आहे किंवा जे आमची गाण्याची आहेत लातूरची लावणी कवळी कवळी सुपारी म्हणून जे आहे, त्याला ना सेन्सर बोर्डाने कातर लावलेली होती की आमचं हे जे तुमचे सीन आहे किंवा लावणी आहे ते आम्ही डिलीट करू. तर मग हे आम्हाला नको होतं की आम्हाला हे हवं, आमचे सॉन्ग पण हवं आणि आम्हाला ती सीन पण आहे, कारण की त्याच्यामध्ये तेवढं काही डबल मिनिंगचं नाही आहे. आणि असंही नाही की पब्लिकला नाही आवडणार, असं नाही. ते आपण लहान लेकरांपासून ते मोठ्यापर्यंत पिक्चर बघू शकतो आणि एन्जॉय करू शकतो, असंहीच आहेत आमच्या पिक्चरमध्ये सगळे सीन. तर असं आमचे सेन्सर बोर्डाने कातर जे लावले ते आम्हाला मान्य नाही आहे. म्हणून आमच्या जे डायरेक्टर सरने आहेत त्यांनी जे सांगितले ते सगळे विश्लेषण चांगलं करून सांगितलं होतं की असं असं डायलॉग आहे, असं असं मिनिंग आहे त्यांचे, आपले लातूरची जे लावणी आहे त्याच्यामध्ये असे असे गोष्टी आम्ही ॲड केले होते. तर हे आम्ही सेन्सर बोर्डाला सांगितलं की असं आहे की एवढं काही डबल मिनिंगचे सॉन्ग नाहीत किंवा डबल मिनिंगचे डायलॉग नाहीत की तुम्ही कट करू शकता. मग त्यांनी म्हणले की नाही, आम्हाला नाही जमणार. असं म्हटल्यानंतर आम्ही त्यांना त्यांचे जे हे केस होतं ते आम्ही कोर्टापर्यंत नेलं, 3 वकिलं वगैरे लावलं आणि आता बघू आता कोर्टाकडून काय निर्णय येतो या विषयावर. एवढंच. Thank you.